आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते हर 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 हर.
अहो राजे हो जिर राज रह जी जी अहो राजे हो जिर राज रह जी जी अहो राजे हो जिर राज रह जी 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 जी. स्वराज्याचे बांधू तोरण बांधू तोरण संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात जिजाबाई बदल्या राजगडात जी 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 जी.
कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही. ती आपली अस्मिता आहे.
प्रणाम केला मातेला हा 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 प्रणाम केला मातेला आमंत्रण दिलं सर्वांना सर्व मावळे लागले कामाला शेलार मामा होते संगतीला.
तेवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा
परतीचा निरोप पाठविला निरोप पाठविला हा तान्हाजीला तुम्ही लागा लगीन कार्याला आम्ही जातो लढाया घाईला. अहो राजे हो जिर राज रह जी जी अहो राजे हो जिर राज रह जी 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 जी.
तानाजी मालुसरेला हे कळताच ते काही म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाने तिथं लढायला जायचं हे कदापि शक्य नाही.
तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन आधी करू लग्न कोंढाण्याचे नंतरच लग्न रायबाचे घ्यावे ऐकून एवढे आमचे हेर जी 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 जी. प्रणाम केला राजाला हा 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 प्रणाम केला राजाला केला राजाला तानाजी वीर चालला कमरेला बांधला शेला टाच मारली बघा घोड्याला मारली घोड्याला जिरह जी जी मारली घोड्याला जिरह जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर ह ह ह ह ह कोंढाण्याचे उंच शिखर रात किर किर मोठी अवघड गडावर जावे तरी कसे टाकावे कुणीकडून फासे.
एवढ्यात तानाजी मालुसरेने आपल्या पेटाऱ्यातून एक घोरपड बाहेर काढली आणि त्या घोरपडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती.
चाल.
घोरपड बांधली दोरीला यशवंती कुंकू वाहतो तुला आज यावे आमच्या मदतीला गड येईल आमच्या हाताला वचन दिलंय आम्ही राजाला मावळे चढती वरतीला जागे होती स्वाभिमानाला असे करून चढले कोंढाणा चढले कोंढाणा जिरहा जी जी चढले कोंढाणा जिरहा जी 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 जी.
त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा राजपूत. ए उदयभान्या!
कोण? तानाजी?
हा तुझा बाप तानाजी.
अरे तू इथे काय करतोयस? दिल्लीला चल मुजरा कर तुला किल्लेदार करतील.
अरे हट दिल्लीत जाऊन मुजरा करण्याची हलकट जात मराठ्यांची नाही. अरे मी एक वेळ मोडेन पण वाकणार नाही. आणि मग
तानाजीने वार बघा केला उदयभान बघा चौताळला पलटवार त्याने बघा केला तानाजीच्या तोडलं ढालीला कमरेचा काढून शेला शेलावर घेती वाराला उदयभान जेरी सांडला उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला इंच इंच जखमा अंगाला रक्ताने वीर न्हालेला.
रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला बघून ऐंशी वर्षाचे शेलार मामा उदयभानावर धावून आले.
मामाने मारले उठानाला दात खाऊन केलं वाराला रक्त लागले बोट तलवारीला छातीवर मामा बसलेला दाताने फोडलं नरडीला सपासप करती वाराला उभा चिरला उदय भाण्याला उदय भाण्याला जिरहा जी जी उदय भाण्याला जिरहा जी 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 जी.
बोला शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. धन्यवाद.